जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, S S C G डीचा जो आहे तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही आता पुढे जाणार आहेत आणि तुम्हाला जे आहे ते डॉक्युमेंट जे आहे ते काय काय लागणार आहेत की भरतीमध्ये, की त्या ठिकाणी तुमच्या डॉक्युमेंटमध्ये कुठल्या आधार कार्डावरती नावावरती फेरबदल आहे, माड मागं पुढं नाव आहे आणि टेन्थ सर्टिफिकेटवरती मागं पुढे नाव आहे, तर मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार आहे का, किंवा डॉक्युमेंटमध्ये जो आहे स्पेलिंग मिसमॅच आहे तरी डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम येणार आहे का? तर भावांनो मी सगळं काही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ओपन जी कॅटेगरी आहे, ज्यांनी कुठलाही आरक्षण नाही घेतला आहे ती ओपन कॅटेगरी आहे, त्याच्यासाठी भावांनो कुठली कास्ट सर्टिफिकेट लागते का, त्या ठिकाणी मागतात का, हा प्रश्न मी तुमचा क्लिअर करणार आहे, ठीक आहे. आणि जर कोण भाऊ चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि मग चला मग आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरू करूया. सर्वात आधी आपण एस सी कास्टचा जो आहे डॉक्युमेंट घेतलेला आहे की आपल्याला डॉक्युमेंट त्या ठिकाणी काय काय लागतील सर्वात आधी बघा. आणि मी हे जेवढं काही पूर्णपणे सांग सांगणार आहे याचं दोन तुम्ही कॉपी झेरॉक्स ठेवा, ठीक आहे. दोन कॉपी झेरॉक्स घेऊन जायचं आहे, ठीक आहे. दोन कॉपी झेरॉक्स आणि ते सेल्फ अटॅच म्हणजे तुमची खाली ज्या ठिकाणी तुमची सही जे असणे आवश्यक आहे. आणि दोन दोन कॉपी ही तुम्ही प्रत्येकाची घेऊन जावा, ठीक आहे. या पूर्ण प्रत्येकाची घेऊन जावा. आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला ते आधी सांगेन की यामध्ये जे आहे तुम्हाला आवश्यक कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, की जो मेडिकलचा ॲडमिट कार्ड अशी दोन झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायला जायचे असतील, ठीक आहे. दोन झेरॉक्स मेडिकलच्या ॲडमिट कार्डचे, दहावीची मार्कशीट, ठीक आहे, आणि बारावीची मार्कशीट आणि ग्रॅज्युएट सर्टिफिकेट. म्हणजे आता बघा ह्यामध्ये बघा काही मुलं काय केलेले आहेत ते मी तुम्हाला सांगेन, किंवा मागच्या भरतीचा अनुभवाप्रमाणे की तुम्ही जर फॉर्ममध्ये तुमचा पूर्णपणे तुम्ही जसा फॉर्म भरला असाल त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता वेळेस त्या अधिकाऱ्याच्या हातात तुमची ते तुमचा फॉर्मचा जो आहे पूर्णपणे प्रिंट त्यांच्याजवळ असणार आहे. ते प्रिंट बघूनच आपले डॉक्युमेंट चेक करतात, इतकं लक्ष द्या. तुम्ही जितके डॉक्युमेंट त्या ठिकाणी फॉर्ममध्ये टाकले आहेत तितके डॉक्युमेंट तो घेणार, म्हणजे शंभर टक्के घेणार. आणि कुठल्या फॉर्मला त्या ठिकाणी ते म्हणजे टाईम देतात की तू हे कागद आण, आणि कुठल्या डॉक्युमेंटमुळे तुम्ही भरतीतून बाहेर पडणार, मी हे सुद्धा तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. जर तुम्ही फॉर्ममध्ये समजा आपली S S C G डीची जी वेकन्सी आहे ते निघते दहावीवरती, जर तुम्ही फक्त आणि फक्त एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये फक्त दहावी असं टाकले असतील तर तुम्हाला त्यानं लगेच म्हणेल की दहावीचं सर्टिफिकेट दाखव, तुम्ही दहावीचं सर्टिफिकेट द्यायचं आहे. मग त्यानं पुन्हा तुम्हाला विचारेल की आदर अजून काय तू केला आहेस का, मग तुम्हाला जर तुम्ही बारावी केली असतील तर मग तुम्हाला बारावी सर्टिफिकेट द्यायचं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट द्यायचं आहे. पुढं तुम्ही काय पण करू असो, तुम्ही तुम्ही तुमच्या या ठिकाणी तुम्ही कुठली इंजिनिअरिंग डिग्री केली असेल, ठीक आहे, कुठलं तुम्ही I T I केला असेल, काय कशात बी तुम्ही तुमचं जर ट्रेडप्रमाणे तुम्ही काही केलं असेल तर ते तुम्ही मागितल्यानंतर तुम्हाला ते द्यायचं आहे. असं नाही की सर मी हे बी केलेलं बघा म्हणून, हां, त्यांनी जोपर्यंत काही मागत नाही तोपर्यंत द्यायचं नाही. त्यांनी म्हणले फक्त दहावी सर्टिफिकेट दे, द्यायचं दहावी सर्टिफिकेट, गपचूप बसा. त्याने मागितलं तर पुढचे प्रोसेस करायचे, नाही तर गपचूप बसायचं आहे. आणि जर तुम्ही भरताना त्या ठिकाणी तुमची फक्त आणि फक्त बारावी पास आहे तुम्ही, आणि भरताना तुम्ही काय केलं आहे की ग्रॅज्युएट सर्टिफिकेट आहे म्हणून त्या ठिकाणी केलं आहे उल्लेख, मग त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन मागतात की तुम्ही जे केले ना त्याच्यात हायेस्ट. मग आता हे दहावी बारावी आणि ग्रॅज्युएटमध्ये हायेस्ट कुठला आहे? ग्रॅज्युएट आहे. तर मग ग्रॅज्युएट सर्टिफिकेट मागतात, तर तेव्हा तुम्ही नाही म्हणलं तर मग हा डॉक्युमेंटचा तुम्हाला टाईम बी दिला तर ग्रॅज्युएट सर्टिफिकेट तुम्ही निघणार आहे का? कुठून बी काढणार आहे का तुम्ही? तीन वर्ष लागते बावड्या याला निघाला. जर तुमचं सेक फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टर निघाला असेल तर मग थर्डला तुमचं मग एक वर्ष लागेल. परत तुम्ही असं निघेल का तुरंत ते पाच सहा दिवस टाईम दिले तर बी, तेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर होता. म्हणजे फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट तुम्ही भरला आहे ते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आहे. I D proof document घेऊन जायचं आहे, जसं की आधार कार्ड झाला, पॅन कार्ड झाला, ड्रायव्हिंग लायसन असेल, वोटर I D आहे, या यापैकी एक घेऊन जायचं आहे. आता ह्यामध्ये बघा भावांनो, तुमचं काय आहे मत आहे की माझं जे आहे आधार कार्डवरती नाव वेगळं आणि या ठिकाणी दहावी मार्कशीटवरती नाव वेगळं आधार कार्डचा. बरं, तर आधार कार्डवरचं आहे, मग तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी नाव बघा, सर नाव आधी आहे, माझं नाव पाठीमागे गेलं आहे, स्पेलिंग योग्य आहे पण नावामध्ये फेरबदल आहे. स्पेलिंग बघा मी काय म्हणतोय, स्पेलिंग तुमची ॲक्युरेट आहे. फक्त आता समजा मी एकाचं नाव घेईन इथं सुरेश विक्रम जाधव, ठीक आहे, सुरेश विक्रम जाधव हा नाव आहे. कुठल्या दहावीच्या सर्टिफिकेटवरती काय आहे, सुरेश विक्रम जाधव असं नाव आहे. आणि त्याच्या आधार कार्डवरती काय आहे, जाधव विक्रम सुरेश असं नाव आहे. म्हणजे काय, कोणाचं फर्स्ट नेम आधी असतं तर कोणाचं सरनेम आधी असतं, असा काही फेरबदल झाला आहे तरीसुद्धा चालू शकतो, ठीक आहे, तरीसुद्धा चालू शकतो, काही प्रॉब्लेम येणार नाही. हा फक्त त्या ठिकाणी बघा की विक्रम आदित्य, विक्रम आदित्य आहे वडिलांचं नाव आणि एका डॉक्यु डॉक्युमेंटमध्ये विक्रम आहे, मग असे काही आहेत ना फेरबदल, मग ते तुम्ही दुरुस्ती आतापासून करा. कारण मी डॉक्युमेंटचा व्हेरिफिके व्हिडिओ आधी एक महिन्याआधी दीड महिन्याआधी का बनवतोय की तुम्हाला यातून कळावं की आपण कोणते डॉक्युमेंट बनवून घ्यावं, त्या पद्धतीने बनवा. कुठली स्पेलिंग मिसमॅच आहे म्हणजे ह्या डॉक्युमेंट वोटर I D किंवा ड्रायव्हिंग लायसन देता वेळेसच तुमचं या चारीपैकी ज्या चारी डॉक्युमेंट आधी चेक करा. तुम्ही चेक केल्यानंतर दहावीच्या मार्कशीटमध्ये हे चारी डॉक्युमेंट कुठले डॉक्युमेंटला बरोबर आहेत नाव, ते डॉक्युमेंट घेऊन जावा. आणि जर बरोबर नसेल तर मग डायरेक्ट आधार अपडेट करून तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डलाच या ठिकाणी जे नाव दहावीचे सर्टिफिकेट आहे ते नाव जोडून आतापासून लागा, कारण आधार अपडेट व्हायला पण टाईम लागतो, ठीक आहे. हा झाले I D proof document.
जर डोमासियल सर्टिफिकेट म्हणजे आपलं जे आहे ते रहिवासी प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र कंपल्सरी आहे बघा प्रत्येकाचं, ठीक आहे, कंपल्सरी आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागतंच. आणि रहिवासी प्रमाणपत्र मुलं म्हणतात की कधीचं पाहिजे, नवीन पाहिजे का? नाही भावांनो, डोमासियल अँड नॅशनॅलिटी ज्या ज्यांचं सर्टिफिकेट असं लिहिलेलं आहे डोमासियल अँड नॅशनॅलिटी, तर तो तुमचं पंधरा वर्ष चालतो जो जेव्हापासून तुम्ही काढलं आहे तुम्ही त्या डोमासियल फक्त तुमच्याकडे आहे इतकं बास आहे, कधीचं आहे काय नाही काही मायने घेत नाही, तुम्ही त्या ठिकाणी तो सर्टिफिकेट चालतो. एन सी सी सर्टिफिकेट बघा, एन सी सी सर्टिफिकेट पाहिजे. काही मुलं म्हणत होते की मी फॉर्म भरताना एन सी सी सर्टिफिकेटला क्लिक केलं आहे, माझे एन सी सीचे मार्क पण ॲड ॲड होऊन आलेत, स्कोअर काढला, माझ्याकडे एन सी सी सर्टिफिकेटच नाही. आणि मग मग ॲड कशाला करायचं, मग त्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट मागेल N C certificate. N C C certificate नसेल तर मग तुम्हाला त्या ठिकाणी भरतीतून बाहेर काढू पण शकतात. आता त्या अधिकाऱ्याच्या वरती आहे, ठीक आहे, ती भरतीवरच्या बाहेर तुम्हाला काढणार का, तुमचे मार्क या ठिकाणी मार्क मायनस करायचं म्हणलं की तुमचे मार्क आता एस एस सीकडनं आलेले आहेत, ठीक आहे, मग ते सगळा घोळ, त्यासाठी तुम्ही बाहेर निघण्याचे चान्स तुम्ही बनतात बघा, ठीक आहे. आणि एस सीचा जो कास्ट सर्टिफिकेट आहे तो, आणि बघा आता कास्ट सर्टिफिकेटमध्ये असं आहे की सर्कल डेटचा कास्ट सर्टिफिकेट पाहिजे न पाहिजे मी ते तुम्हाला पुढं E W S O B सीमध्ये सांगणार आहे. आणि फोटो जे आहे ते तुम्हाला चार फोटो या ठिकाणी घेऊन जायचे आहे, शक्यतो जास्तच फोटो घ्या पण चारच्या खाली फोटो घेऊन जाऊ नका. एस टीचा पण बघा सेम आहे या ठिकाणी दहावी जसं मी सांगितलं आहे त्या पद्धतीनं तुमचे डॉक्युमेंट पाहिजे, प्रत्येकाचं दोन कॉपी तुम्हाला घेऊन जायचे आहेत, ठीक आहे, दोन कॉपी घेऊन जायचे आहेत. I D proof डॉक्युमेंटमध्ये ह्या डॉक्युमेंटपैकी जो डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुमच्या दहावी बारावी ग्रॅज्युएट तुम्ही हायेस्ट एज्युकेशन जो केलेला आहे त्याच्यामध्ये जो मॅच होईल तुमचं नाव तो डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट कधीचा पण असू द्या चलतंय, फक्त त्या ठिकाणी बघा की डोमासाईल जेव्हा कधीचं पण असू द्या चलतंय, फक्त त्या ठिकाणी तुम्ही ज्या राज्यातून फॉर्म भरलेला आहे, म्हणजे आता तुम्ही तर महाराष्ट्रातून भरणार असेल, फक्त महाराष्ट्राचा डोमासाईल नसले डोमासाईल सर्टिफिकेट मूल निवास प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र आपला हा महाराष्ट्र राज्याचा असला पाहिजे फक्त. एन सी सी सर्टिफिकेट हा तुम्हाला लागणारच आहे की जितके तुम्ही मार्क घेतलाय, एचा मार्क घेतले असतील तर ए सर्टिफिकेट, बीचं म्हणजे तीन मार्क तुम्हाला भेटले असेल तर ए सर्टिफिकेट लागेल, पाच मार्क भेटले असेल तर बी, आठ मार्क घेतला तर सी सर्टिफिकेट लागेल. S T caste certificate circle डेटच्या बघा गेल्या भरतीमध्ये तर सर्कल डेटचा काही विषय चालला नाही, म्हणत होते की खूप जण की सर्कल डेटचा चलेल न चलेल, चलणार नाही, ती सर्कल डेटचे डॉक्युमेंट पाहिजे नसेल तुम्ही डायरेक्ट ओपनमध्ये जाणार, तुमचा वय बसत असेल तर, आणि जर वय जर नाही बसत असेल तर तुम्ही भरतीतून त्या ठिकाणी बाहेर होणार. तर असा उल्लेख गेल्या भरतीमध्ये झालेला नाही आहे. फोटो या ठिकाणी तुम्हाला चार घेऊन जायचे आहे, चारपेक्षा जास्त घेऊन गेला तरी चालेल. बघा ई डब्ल्यू एसमध्ये बघा, ठीक आहे, ई डब्ल्यू एसमध्ये पण सेम आहे, दोन दोन कॉपी या ठिकाणी प्रत्येकाचे घेऊन जायचे आहेत. तुमचे मेडिकल ॲडमिट कार्डचे दोन कॉपी, झेरॉक्स म्हणतोय, दहावी मार्कशीटचे बी दोन झेरॉक्स, ओरिजिनल पण घेऊन जायचं आणि झेरॉक्स पण घेऊन जायचं. फक्त झेरॉक्स घेऊन जाचाल, ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही घेऊन जायचं आहे. I D proof डॉक्युमेंटमध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, voter I D. याच्यामध्ये बघा नाव मागं पुढं पुढं मागं कसं होईना चालेल, फक्त हा नाव सेम आहे का नाही ते ते बघणार. असं नसू नये की जसं मी सांगितलं की विक्रम आहे, एकाच्या विक्रम आदित्य आहे पुढं, ठीक आहे, म्हणजे नावात बदल नसू नये, ठीक आहे, नावात बदल नसू नये, स्पेलिंग मिसमॅच नसू नये. तर असेल मिसमॅच स्पेलिंग, चुकीची स्पेलिंग असेल, सर्टिफिकेटवर वेगळे, इकडे वेगळे, तिकडे नाव वेगळे, वडिलांचं नाव आधी, म्हणजे आता समजा कोणाकोणाचं वडिलांचं नाव कसं असतंय, एकाच्यावर विक्रम असतंय, पुन्हा कोणाचं विक्रम आदित्य असतंय, मग त्याला दुरुस्ती करून घ्या, ठीक आहे. तुमच्या सर्टिफिकेटवर वडिलांचं दुरुस्ती करत बसू नका, तुमच्या सर्टिफिकेटवर एक ते एक नाव वडिलांचं पाहिजे फक्त. आईचं नाव जे सर्टिफिकेट, आता सर्वात महत्त्वाचं मी सांगायचं गेलो, दहावी सर्टिफिकेटवर आईचं नाव सेम राहायला पाहिजे बघा, ठीक आहे. आईचं नाव जो आहे तो सेम ॲक्युरेट पाहिजे. डोमासाईल सर्टिफिकेट ते जे कसं पाहिजे सेम, आता तुम्ही सेम म्हणता तुम्ही कळालं नसेल तुम्हाला, जे तुमची फॉर्मची प्रिंट आहे फॉर्मची, आता जे मला त्यांनी विचारले मी ते तुमच्यासमोर सांगत आहे बरं का, की मला टिक ठी त्या ठिकाणी मी माझ्या आईचं नाव तुम्हाला आता मी थोडक्यात समजावून सांगेल की कसं आहे. माझ्या आईचं नाव रजिया आणि त्या ठिकाणी स्पेस देऊन बी, रजिया बी असं आहे. आणि त्यांनी म्हणलं की रजिया स्पेस देऊन बी असं अस डॉक्युमेंट असणारं तुझे सर्टिफिकेट दाखव म्हणले. म्हणजे ज्या पद्धतीनं तुम्ही फॉर्ममध्ये प्रिंटमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही टाकला आहे त्या पद्धतीनेच त्या ठिकाणी तुम्ही डॉ तुमचे जे आहे ते सर्टिफिकेटवर आहे का नाही, योग्य भरला आहे का नाही त्यासाठी तुमचे बघतात, ठीक आहे. मग आईचं नाव पण व्यवस्थित पाहिजे तुमचं, ठीक आहे. एन सी सी सर्टिफिकेट आस ज्यांच्याकडे आहे, असं नाही की कंपल्सरी आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांनी घेऊन जायचं, ज्यांच्याकडे नाही इथून जे पुढं आहेत ना हे सगळे ही डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत बघा, कंपल्सरी तुमच्याकडे डॉक्युमेंट पाहिजे. एन सी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांनी देतील. E W S caste certificate हा लागणार आहे. आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर बघायला गेला तर हा व्हॅलिड असतो फक्त एक वर्षाचा, ठीक आहे, एक वर्षाचा. दरवर्षी पुन्हा पुन्हा नवीन नवीन ह्याला काढावं लागतं आहे. तर ई डब्ल्यू एसचा बघा सर्कल डेटचा या भरतीमध्ये बी काही विशेष फरक पडणार नाही, किंवा मागच्या भरतीमध्ये जसा भर मोठी अफवा उठालती की भाई ज्यांचा जो आहे सर्कल डेटचा त्या ठिकाणी डॉक्युमेंट नाही आहे त्यांना ओपनमध्ये घालत आहेत ई डब्ल्यू एसवाल्यांना, तर मग कुणालाच ओपनमध्ये घातलेले नाही. जर ओपनमध्ये घातले असते तर मग एकशे तेवीस पॉईंट सहा हा कोणाचा मागच्या भरतीचा कट ऑफ गेलेला आहे. मग मी आजसुद्धा त्या ठिकाणी जॉईन झालो असतो जर ओपनमध्ये घातला असतं तर, कारण आमच्या स्वतःच्या गावामध्ये दोन मुलं असं होते ई डब्ल्यू एसचेच की त्यांचा ई डब्ल्यू एसमध्ये राहून निकाल निकाल हा ते ई डब्ल्यू एसमधूनच घेतलेले आहेत. चांगले फो सी I S F ते फोर्स बी त्यांना भेटलेली आहे. तरी मग तुम्ही सर्कल रेटचं काही टेन्शन घेऊ नका. तुमच्याकडे ई डब्ल्यू एस आहे सर्टिफिकेट तर तुम्ही बिंदास राहा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फोटोकॉपी या ठिकाणी चार घेऊन जायची आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट घरातूनच घेऊन जावा भावांनो, ठीक आहे. घरातूनच घेऊन जावा. तिथं जाऊन माझं हे झेरॉक्स काढायचं राहिले, माझं फोटो काढायचे आहेत, माझं हा सर्टिफिकेटच बरोबर आहे का, ते तुम्ही तिथं करू नका. तिथं जाऊन आपले आपले डॉक्युमेंट व्यवस्थित आपल्या बॅगमध्ये ठेवा, कारण एकही डॉक्युमेंट इकडं तिकडं कुठेही म्हणजे घायागोळ होणार नाही, ठीक आहे. आपले डॉक्युमेंट फक्त उघडायचे तिथंच की ज्या ठिकाणी डॉक्युमेंट आपलं व्हेरिफिकेशन होतो, बाकी कुठे आपले डॉक्युमेंट उघडायचे नाही. त्यामुळं घरातून नेताना योग्य ते फाईल न्या, फाईलमध्ये हे सगळे कॉपी झेरॉक्स व्यवस्थितपणे घेऊन जावा. कारण कसं होतं की तुम्ही त्या ठिकाणी एकमेकांना डॉक्युमेंट दाखवता, शेअर करता, कुठं तर मग तुमचं काय होतं आहे तेव्हा त्यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट एकदा जर कुठं खाली पडला, डॉक्युमेंट काय कुठं तर पडला केला, मग तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये झेरॉक्स देऊन याचाल, पुढं तुम्हाला जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजून होतं, तेव्हा ओरिजिनल डॉक्युमेंट लागतात, मग तेव्हा तुमचं फार मोठं गोंधळ गबड गडबड होईल. त्यासाठी म्हणतोय की तुम्ही घरातून जाताना व्यवस्थित घेऊन जावा. एस एस सी जी डीमध्ये बघा ओ बी सी कास्टसाठी या ठिकाणी बघा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा लागतो. O B C medical admit card घेऊन जायचं, दहावी बारावी ग्रॅज्युएट जे तुम्ही हायेस्ट केलं आहे ते डॉक्युमेंट लागणार. जे तुम्ही फॉर्मच्या प्रिंटमध्ये टाकलेलं आहे ते फॉर्मची प्रिंट एकदा बघा. जर तुम्हाला प्रिंट जर तुमच्याकडे नसेल तर मग त्या ठिकाणी बघा तर एस एस सीला लॉग इन करून त्या ठिकाणी तुमच्या password, user I D password टाकून त्या ठिकाणी तुम्ही तुमची प्रिंट पुन्हा डाउनलोड करू शकता. I D proof document, Aadhaar card, PAN card यामध्ये कुठलाही एक डॉक्युमेंट घेऊन गेला बास झालं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट आवश्यक आहे बघा. एन सी सी असेल तर N C C certificate, O B C caste certificate plus non creamy layer, ठीक आहे, लागतो, ठीक आहे. ते डॉक्युमेंट बी आणि फोटो जे आहे तो चार प्लस फोटो घेऊन जायचे आहेत. आणि ओपन कास्टचं जर बघितलं आपण, ओपन ओपन तर खरं तर कास्टच नाही आहे, ठीक आहे, सर्वसाधारण ओपन जनरल कॅटेगरी ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, U R unreserved category, medical admit card, दहावी बारावी ग्रॅज्युएट यामध्ये बी सेम की जो तो हायेस्ट क्वालिफिकेशन असेल ते, I D proof document हा चारीपैकी कुठला तर एक, डोमासाईल सर्टिफिकेट आणि एल सी सी सर्टिफिकेट असेल तर द्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी ओपनला विचारणार पण नाही कास्ट सर्टिफिकेट म्हणून.
विचारणार पण नाहीत. एवढे तुमचे डॉक्युमेंट घेतील आणि चार फोटो फोटो त्या ठिकाणी म्हणजे कसं तुम्हाला त्या ठिकाणी लावाल, त्या ठिकाणी फॉर्म देतील वेगवेगळे, त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्मला चिटकावं, जसं तुम्ही मेडिकल देताय तर मेडिकलचं फॉर्म भरा, त्या ठिकाणी तुमचं फोटो चिटकावा म्हणजे तेव्हा ठिकाणी फोटो तुमचे लागत असतात. ठीक आहे भावांनो, तर हा होती बघा पूर्ण पद्धतीचं डॉक्युमेंटचं मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे. आणि जर माझ्याकडनं जर कुठला डॉक्युमेंट अजून तुम्हाला सांगण्याचं राहिला असेल तर तुम्ही खालील कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की भाऊ हा पण डॉक्युमेंट राहिला आहे. आणि माझ्यापेक्षा माझ्याकडून जेवढं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजावण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे, जेणेकरून कुठल्याही भावाला त्या ठिकाणी सेंटरवरती जाऊन किंवा मेडिकलचा ॲडमिट कार्ड आला, डॉक्युमेंट जवळ आले की तेव्हा प्रॉब्लेम नाही होणार. त्यासाठी मी पूर्ण पद्धतीनं जसा मला कळतंय मी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे भावांनो. तुम्ही प्लीज तुम्ही एवढे डॉक्युमेंट जे आहे ते दोन दोन कॉपी घेऊन जावा, बाकी तुमचा कशाचाही प्रॉब्लेम येणार नाही. नावामध्ये असा तसा आहे हे आहे. आणि एखादा बारी जर समजा तुम्हाला की कोणता डॉक्युमेंट जर समजा आता तुमच्याकडे नसेल बाय चान्स, तर त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट काढण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी बाहेर हकलावून नाही लावणार. ठीक आहे, तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये फक्त एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये बाहेर काढणार. बघा मी एक सांगेन तुम्हाला की तुमच्याकडे तुम्ही ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आहे म्हणून जर प्रिंटमध्ये क्लिक असेल तुमचं, तुमच्याकडे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट नाही, तुम्ही फक्त दहावीच केला असाल तर मग तुम्ही त्या ठिकाणी भरतीतून बाहेर पडचाल. किंवा असे एक दोन एक दोन मेजर पॉईंट त्यामधूनच तुमचं जर समजा कास्ट सर्टिफिकेट जर अनव्हॅलिड म्हणले त्याने, हा आमच्या फॉर्मॅटनुसार बन बनवून घेऊन जा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक सांगायचं राहिलो, ठीक आहे, ई डब्ल्यू एसवर मराठा कॅन्डिडेटांनी जे डी सर्टिफिकेट बनवलं ते सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हा, सर्वात महत्त्वाचा. ठीक आहे, कारण गेल्या भरतीमध्ये सर्वांना तहसीलचे चक्कर लई काटलेले आहेत सर्वजण. ठीक आहे, तर मग डी सर्टिफिकेट जो आहे, जो डी सर्टिफिकेट फॉर्मॅट, तो जेव्हा आपल्या फॉर्म भरताना जो प्रिंट होता त्या पद्धतीनंच डी सर्टिफिकेट बनवा. नसतर उगं असं तुम्ही कॅम्प्युटरवर बसून वर्डमध्ये फडफड फडफड टायपिंग करून तुम्ही त्या ठिकाणी सह्या शिक्का घेऊन हाईट चेस्टचा सूट घेतला असाल तर मग तो सर्टिफिकेट तिथं चालणार नाही, त्या फॉर्मॅटनुसार सर्टिफिकेट चालेल. ठीक आहे, तो फॉर्मॅटनुसार सर्टिफिकेट मागेल. आणि जर बायचान्स तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल, पण जर तुम्ही असं जर गेला असाल सर्टिफिकेट नाही तर मग आम्ही हाईट शूज घेतला होते सर्टिफिकेट नाही, तर ते ठिकाणी तुम्हाला फॉर्मॅट देऊन त्यांचे सह्या बिया सगळे मारून देतील. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी तहसीलदाराचा त्यांनी तीन चार दिवसाचा तुम्हाला टाईम देतील, जाऊन तुम्ही तहसीलदाराची सही घेऊन पुन्हा त्या ठिकाणी सेंटरला येऊन तुम्हाला सबमिट करावा लागेल. तुम्ही भरतीतून बाहेर होणार नाही. ठीक आहे, शक्यच नाही भरतीतून बाहेर तुम्हाला डॉक्युमेंटला इतके खूप काही कडक होणार नाही, तुम्हाला असं कळणार बी नाही की माझा त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय न झालंय. ठीक आहे, बिनधास्तपणे राहा, सगळे डॉक्युमेंट घेऊन जा, योग्यतेने पद्धतीने आपल्या आपल्या डॉक्युमेंटकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी बसा ठिकाणी, सगळं व्यवस्थित होईल तुमचं. ठीक आहे, जे की ज्यांचं काही प्रॉब्लेम असेल त्यांनी डॉक्युमेंट आताच चांगल्या पद्धतीनं बनवून ठेवा. ठीक आहे, नावामध्ये काही स्पेलिंग वगैरे चुकीचे झाले असतील, ठीक आहे, मी समजावून सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, एका एकाचं कोणाचं नाव होतं ते जसं आलं तसं, पण तुम्ही शक्यतो चांगले डॉक्युमेंट तयार ठेवा. ठीक आहे, मग भावांनो भेटू मग पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.